कोणताही राजकीय पक्ष कधीही संपत नसतो. अनेक राजकीय पक्ष आपण पाहिले की ते संपले संपले असे म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी राज्यावर गेलेले आपण पाहतो. आपल्यामधले काही लोक कदाचित पक्ष सोडून गेले, पण कार्यकर्ते त्याच ठिकाणी आहे. नेते मंडळी गेले असतील पण मतदार आपला आहे. नेते कशामुळे मोठे झाले होते तर शरद पवारच्या आशीर्वादामुळे मोठे झाले होते. त्यामुळे असं काही नाही की आता आपल्या पक्षाचं काय होईल, आता हा गेला, तो गेला, तो गेला, अरे नव्यानं फळी उभी राहते. उलट माझं तर म्हणणं असतं तो गेला तर चांगली गोष्ट असेल. कोण आहे तर मी अध्यक्ष आहे, कोण आहे मी याचा अध्यक्ष आहे, मी त्याचा अध्यक्ष, नुसतं कागदावरच अध्यक्ष, त्याच्या मागे चार माणसंही नाही आहे. तर त्या कालखंडामध्ये जरांगे पाटलांनी आंदोलन झालं, सोडवलं कोणी? आणि सारं करा. आज राजकारणाची स्थिती तुम्ही अनुभवता. महाराष्ट्रातलं राजकारण कोणत्या दिशेने चाललेलं आहे? महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आज ओबीसीचं आंदोलन, मराठ्यांचं आंदोलन ओबीसीसाठी, वंजारी समाजाचं आंदोलन STसाठी, लिंगायत समाजाचं आंदोलन आम्हाला धर्म वेगळा करून पाहिजे म्हणून, कोळ्यांचं आंदोलन आम्हाला टोकरे कोळी सर्टिफिकेट पाहिजे म्हणून, समाजा समाजामध्ये भानगडी लावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. मराठा आंदोलकांना पुढे गेलं, ओबीसी आंदोलक नाराज, ओबीसींना पुढे गेलं, NT वाला म्हणतो मी का नको मागे, मी पण पुढे जाणार. यामुळे समाजामध्ये जे आहे ते एक अशांततेचं वातावरण आहे. समाजाचं स्वास्थ्य बिघडवण्याचं काम होऊन राहिलेलं आहे. जो एकसंघ समाज, आतापर्यंत सारे समाज जसे एकसंघ होते ते एकमेकांकडे अविश्वासानं पाहायला लागले. प्रश्न सुटत नाही, कारण सोडवण्याची इच्छा या सरकारची नाहीये. अर्धवट प्रश्न ठेवायचे. मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, हैदराबाद गॅझेट मराठ्यांना आरक्षण देऊया, पण हैदराबाद गॅझेटमुळे मराठ्यांना पूर्णपणे ओबीसीचं आरक्षण मिळेल का याविषयी सर्वांच्याच मनात आवश्यकता. मराठ्यांच्याही मनात आहे, ओबीसींच्याही मनामध्ये. ओबीसींनाही वाटतं हे मिळालं तर आमचा हिस्सा घेईल. मराठ्यांना असं वाटतं की अजूनही हे कुणबी वगैरेच्या सर्वे मिळवण्यासाठी अडचणी येतील तर आम्हाला मिळेल की नाही मिळेल. हवे कुणामुळे? या सरकारमुळे. एक वर्षानुवर्ष ज्यावेळेस हे आंदोलन चाललेलं आहे तर त्या कालखंडामध्ये जरांगे पाटलांनी आंदोलन झालं, सोडवलं कोणी? यांनीच ना, शिंदे साहेबांनी. म्हणजे करायचे, सोडवायचे, परत बसायचे, परत सोडवायचे, हे सातत्यानं चालत असताना समाजामध्ये एक अशांततेचं वातावरण या सरकारच्या माध्यमातून होत आहे. सरकार निष्क्रिय आहे.
नुसत्या घोषणा करतात, त्या घोषणांची अंमलबजावणी नाही आहे. प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये जे ते पोट तिडकीनं त्या ठिकाणी विषय मांडतात ते मी अधिक जवळून पाहिलेले आहे. समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजाचे प्रश्न मिटले पाहिजेत, सुटले पाहिजेत आणि या भावनेनं विधान परिषदेमध्ये जे काम करतायत त्याच भावनेनं आज आपल्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून संघटनेच्या माध्यमातून आपल्याला प्रश्न सोडवण्यासाठी अधिक सक्रिय होऊन मदत करायची भूमिका त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. मला असं वाटतं की आता त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. अलीकडच्या कालखंडामधला कालखंड हा अधिक संघर्षाचा आहे, अधिक मेहनतीचा, कष्टाचा आहे. अशी परिस्थिती अलीकडच्या कालखंडामध्ये निर्माण होते की जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण महाराष्ट्राभर संपूर्ण ठिकाणी सत्तेमध्ये होता, अलीकडच्या कालखंडामध्ये काही प्रमाणामध्ये कमी झाला. पण कमी झाला म्हणून संपला असं नसतं कधी. कोणताही राजकीय पक्ष कधी संपत नसतो. अनेक राजकीय पक्ष आपण पाहिले की ते संपले संपले असे म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी राज्यावर गेलेले आपण पाहतो. आणि जोपर्यंत माननीय शरद पवार साहेब या देशाचे आपल्या पक्षाचं नेतृत्व करतात, मार्गदर्शन त्यांचं आहे, तोपर्यंत तरी आपल्याला चिंता नाही देशभरामध्ये पक्षाचा विस्तार करण्यामध्ये. पण हे सारं करत असताना कुणाच्या विश्वासावर, कुणाच्या भरोसावर, कुणाच्या कष्टावर करायचं असतं, तर त्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं पक्ष उभा राहत असतो. आणि जोपर्यंत संघटना मजबूत होत नाही, गाव पातळीपर्यंत आपण संघटनात्मक विस्तार करत नाही, तोपर्यंत पक्षाला यश नाही. आपण सारे प्रमुख पदाधिकारी आहे या ठिकाणी, या साऱ्या पदाधिकाऱ्यांना आपण बोलवलेलं आहे आणि मला वाटतं या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पक्षाच्या विस्ताराला प्राधान्य देऊन गाव पातळीपर्यंत संघटना गेली पाहिजे. निवडणुका जिंकायच्या असतील तर संघटनेचा विस्तार खालपर्यंत पाहिजे. कोणत्याही निवडणुका ह्या वाऱ्यावर जिंकता येत नाही, त्याच्यासाठी संघटना लागते. आणि संघटना आपल्याकडे नाही आहे असं नाही आहे, पण संघटना अधिक सक्रिय झाली पाहिजे. आपल्यामधल्या काही लोक कदाचित पक्ष सोडून गेले पण कार्यकर्ते त्याच ठिकाणी आहे. नेते मंडळी गेले असतील पण मतदार आपला आहे. मतदारांचा विश्वास माननीय शरद पवार साहेबांवर आहे. नेते कशामुळे मोठे झाले होते तर शरद पवारच्या आशीर्वादामुळे मोठे झाले होते. आणि आजही पवार साहेबांचा आशीर्वाद हा आपल्याही पाठीशी आहे आणि मतदारही शरद पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळे असं काही नाही की आता आपल्या पक्षाचं काय होईल, आता हा गेला, तो गेला, तो गेला, अरे नव्यानं फळी उभी राहते. उलट माझं तर म्हणणं असतं, तो गेला तर चांगली गोष्ट असेल, त्याच्याऐवजी एखाद्या तरुणाला संधी मिळेल, त्याच्याऐवजी एखाद्या कार्यक्षम कार्यकर्त्याला संधी मिळू शकेल, कदाचित तो त्याच्यापेक्षाही चांगलं काम करू शकेल. संघटना केव्हा सक्रिय होते तर संघटनेतला कार्यकर्ता हा नेहमी आंदोलनात्मक पवित्र्यामध्ये असला पाहिजे. संघर्ष हे नारा आहे. आंदोलन करा, मोर्चे काढा, सरकारच्या विरोधी चला, अनेक विषय घेऊन चला. <clears throat> बेरोजगारीचा विषय, काम नाही आहे. आणि आज नेपाळमध्ये घडलं कशामुळे? बेरोजगारीमुळे. काम नाही मजुरा कामाला, तरुणांच्या हाताला काम नाही, महागाई वाढलेली आहे. अशी विचित्र स्थिती निर्माण झाली नेपाळमध्ये की तिथं क्रांती झाली आणि अख्ख्या नेपाळमध्ये आज सत्ता बदल झाला. आजची बातमी सकाळची पाहिली तर फ्रान्समध्ये नेपाळचा परिणाम व्हायला लागला. सेम नेपाळमध्ये जे होत आहे ते आज सकाळच्या बातमीनुसार फ्रान्समध्ये सुद्धा तरुणांनी उठाव केलेला आहे, कारण हाताला काम नाही, नोकऱ्या गेल्या आणि या देशात तर नोकऱ्या जवळपास संपल्याच. श्रीलंका झाला, बांगलादेश झालं, गेले बांगलादेशमध्ये आता बाहेर, श्रीलंका आता बाहेर, नेपाळ आता बाहेर, पाकिस्तान आता बाहेर, आता राहिला हिंदुस्थान. जे नेपाळला झालं ते हिंदुस्थानला होणार नाही असं नाही आहे. इथं पण तरुणांच्या मनामध्ये आक्रोश आहे, संताप आहे. पण हा संताप एकत्र कोण करेल? तर जे संघटनेचे कार्यकर्ते जे आहेत आपल्या, त्यांनी केला पाहिजे. चला बेरोजगारांना आवाहन करा, चला बेरोजगारांचा एक मोर्चा तहसील कार्यालयावर, जिल्हाधिकारी कार्यालयावर काढूया, त्यासाठी जा. महागाईच्या विरुद्ध मोर्चा काढूया, केळीला भाव नाही म्हणून काढूया, कापसाला भाव नाही म्हणून काढूया, सोयाबीनला भाव नाही म्हणून काढूया, रस्ते खराब झाले म्हणून काढूया. विषय थोडे लागतात, अनेक विषय आपल्या बाजूला आहे. पण मोर्चा काढला की त्या मोर्चाला किती लोक असतात? 10, 20, 30, 40, 50.
यामुळे मोर्चाला कोणी नोंद घेत नाही त्याची. ज्यावेळेस 1000, 1500, 2000, 5000 लोक ज्यावेळेस निघतात त्यावेळेस समाज त्याची नोंद घेत असतो. मग कुणी करायचं आहे? आपण करायचं आहे. निवडणुका जिंकल्या पाहिजे हे गोष्ट खरी आहे, पण जिंकायच्या आधी ज्या काही व्यवस्था करायच्या त्या कुणी करायच्या आहे? आपण करायचं आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाचा कार्यकर्ता तर अधिक आक्रमक असला होता, फार सोपं आहे हो आपल्याला. सत्तेमध्ये सोपं नाही आहे. सत्तेमध्ये सत्तेच्या विरुद्ध बोलणं सोपं नाही आहे. इथे तर कोणत्याही विषयावर बोला ना तुम्ही, कुठलाही विषय तुमच्यासाठी मोकळा आहे, पण बोलायला तर शिका. किती लोक बोलतात प्रेस समोर, किती लोक जातात, किती लोक म्हणतात की असं करूया. प्रत्येकानं बोलायला शिका. जा तिथपर्यंत. शेतकरी आहे, कामगार आहे, मजूर आहे, कितीतरी विषय आपल्या समोर आहे आणि या विषयांच्या माध्यमातून आपण चालूया. शिंदेसाहेब या ठिकाणी आले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच मला असं वाटतं की महाराष्ट्रामधलं राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक ऊर्जित अवस्था येईल, अधिक चांगला रीतीनं होईल. पण त्यांनी केलं मार्गदर्शन तर ते इथे मार्गदर्शनापुरतं राहता कामा नये. ते आपण अंगीकारलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे. नाहीतर नुसत्या पदावर राहता कामा नये. कोण आहे तर मी अध्यक्ष आहे, कोण आहे मी याचा अध्यक्ष आहे, मी त्याचा अध्यक्ष, नुसतं कागदावरच अध्यक्ष, त्याच्या मागे चार माणसंही नाही आहे, आहे की नाही? जर तुमच्या मागे 4, 5, 10 माणसं नसतील तर कशाला त्या पदाला राहतं बाबा? दुसऱ्याला संधी द्या ना, तो काही 50-50 लोक जमा करून काम करू शकेल. पण मला पदही हवं आहे आणि कामही करायचं नाही, ही स्थिती काही बरोबर नाही. हा अध्यक्ष साहेब हे चित्र बदललं पाहिजे. काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्या. आता अनायासे वेळ आलेली आहे, आता अनायासे सारंच आपल्याला बदलवायचं आहे. अध्यक्ष तालुक्याचा अध्यक्ष बदलवायचा आहे, महिला आघाडीचा अध्यक्ष बदलवायचा आहे, युवाचा अध्यक्ष आहे, आदिवासींचा बदलवायचा आहे, ह्याचा बदला, सगळ्याच बदलायचं. त्यामुळे आत्ताचा अनुभव बघा की ज्यांना पदावर ठेवलेलं आहे ते काम करतात का? ज्याने ठेवलं त्यांना राहू द्या, ज्याने केलं नाही 311 पैकी त्यांना बाजूला सरा. खूप विषय घेऊन आहे, वेळ झाला खूप, मी बोलायचं मला संधी दिली, अनेक विषय मला मांडता येण्यासारखे, पण मी तुम्हाला सांगणार आहे की संघटनेशिवाय पर्याय नाही.
सक्रिय व्हा, संघटनेचा विस्तार करा, गावगावपर्यंत जा, अधिक प्रवास करा आणि पुढच्या कालखंडामध्ये भरघोस यशाचे भागीदार व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.